नटरंग सिनेमा आपण पाहिला, तो डोक्यावरही घेतला, पण एका तमाशावंत सिनेमातल्या नाच्याच्या वाट्याला काय येऊ शकतं याची कल्पनाही आपल्याला येऊ शकत नाही. ज्यावेळी एक ज्येष्ठ प्रतिभावंत अभिनेता मुलाखत देताना धाय मोकळून रडतो तेव्हा मुलाखत घेणाराही स्तब्ध होऊन जातो. या कलाकारानं आयुष्यभर फक्त संघर्ष केला. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत अभिनय सम्राट गणपत पाटील यांच्याबद्दल. गणपत पाटील यांना नाच्याच्या भूमिकेने लोकप्रियता मिळवून दिली, पण त्यांचं व्यक्तिगत आयुष्य उद्ध्वस्त होत गेलं. एखादी भूमिका तुम्हाला कशी उद्ध्वस्त करून टाकते याचं टोकदार उदाहरण म्हणजे गणपत पाटील. या माणसाला मुलगी कशी काय असू शकते? आमच्या अकलेचं दिवाळं निघालेत का यांची मुलगी करून घ्यायला? यांच्या घरी काहीतरी भानगड असणार, आम्हाला काय माहीत हेच मुलीचे वडील आहेत. असे अनेक टोमणे गणपत पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांना आयुष्य अखेरपर्यंत ऐकावे लागले. त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी देखील त्यांना हाच अनुभव आला. समाजाने त्यांना अत्यंत वाईट वागणूक दिली. माझ्या अभिनयाची शिक्षा बायको आणि पोरांना भोगावी लागली आणि ते सगळीकडे चेष्टेचा विषय झाले. हे बोलून हा कलावंत मुलाखतीदरम्यान धाय मोकलून रडू लागला. आता ग बया हे इतके शब्द या कलाकाराची थोरवी सांगण्यासाठी पुरेसे आहेत, पण इथपर्यंतचा प्रवासही त्यांचा कठीणच होता. गणपत पाटलांचा जन्म वीस ऑगस्ट एकोणीसशे बावीसचा. कोल्हापुरातल्या एका गरीब कुटुंबात त्यांचा जन्म झाला. लहानपणीच वडील गेले. घरची हालाखीची परिस्थिती, त्यामुळे बालपणापासूनच मोलमजुरी करून, फुलं, खाद्यपदार्थ विकून त्यांनी कुटुंबाला हातभार लावायला सुरुवात केली. यावेळी रामायणाचे अनेक कार्यक्रम व्हायचे, त्यामध्ये ते हौसेने सहभागी व्हायचे. या कार्यक्रमांमध्ये त्यांनी सीतामातेची भूमिका साकारली. याच दरम्यान त्यांची ओळख राजा गोसावी यांच्याशी झाली आणि मग त्यांचा चित्रपटसृष्टीत प्रवेश झाला. सुरुवातीला त्यांनी सुतारकाम, रंगभूषा सहाय्यक अशी काही कामं केली. त्यानंतर मास्टर विनायकांच्या निधनानंतर ते मुंबईतून कोल्हापूरला आले. या सुमारास त्यांना राजा परांजपे यांच्या बलिदान आणि वंदे मातरम चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. पण त्यांच्या कारकिर्दीला वेगळं वळण मिळवून दिलं ते मीठ भाकर या भालजी पेंढारकरांच्या चित्रपटानं. या चित्रपटात त्यांनी साकारलेली खलनायकीची भूमिका प्रचंड गाजली. अशातच जयशंकर दानवे यांच्या ऐका हो ऐका या ग्रामीण भागातील तमाशाप्रधान नाटकात त्यांनी बाई सोंगाड्याची म्हणजेच नाच्याची भूमिका साकारली. ही भूमिका जबरदस्त लोकप्रिय झाली आणि मग त्यांनी अनेक नाटकांमधून सोंगाड्याची व्यक्तिरेखा साकारायला सुरुवात केली. लोकप्रियता लक्षात घेता त्यांना कृष्णा पाटलांनी देखील वाघ्या मुरळी चित्रपटात देखील अशीच भूमिका दिली. मग नाच्याची भूमिका आणि गणपत पाटील हे समीकरणच बनून गेलं. सिनेमा कोणत्याही अभिनेत्रीचा असो, जयश्री गडकर, माया गांधी, उषा नाईक, उषा चव्हाण, अभिनेत्री कोणतीही असो, पण जर सिनेमा तमाशाप्रधान असेल तर त्यातला एक समान धागा होता तो म्हणजे गणपत पाटील. खरं तर गणपत पाटील यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात बालध्रुव या चित्रपटापासून केली.
यामध्ये ते बालकलाकार म्हणून झळकले. यावेळी ते चक्क मागच्या लोकांमध्ये फक्त उभे होते. त्यानंतर मीठ भाकर, रामराम पाहुणं, पाटलाचा पोर, छत्रपती शिवाजी, शिकलेली बायको, पाठलाग, सवाल माझा ऐका, वाघ्या मुरळी या चित्रपटांनी त्यांचं आयुष्य बदललं. चित्रपटांमध्ये त्यांची भूमिका जास्तीत जास्त आठ ते नऊ मिनिटाची असायची, पण ते भाव खाऊन जायचे. पण त्यानंतर नाच्याची भूमिका साकारल्यानंतर खरे गणपत पाटील मागे पडले आणि nachya ganpat patil हे लोकप्रिय झाले. मल्हारी मार्तंड, बाई मी भोळी, देवा तुझी सोन्याची जेजुरी, छंद प्रीतीचा, धन्य ते संताजी धनाजी इथपर्यंत ठीक चाललं होतं. पण मग एक गाव बारा भानगडी या चित्रपटाच्या लोकप्रियतेने नवे विक्रम केले, पण सार्वजनिक जीवनात त्यांचा तमाशा होऊ लागला हे त्यांच्या ध्यानी येऊ लागलं. घुंगरू हरवलं, अशीच एक रात्र, लाखात अशी देखणी असे अनेक चित्रपट त्यांनी केले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये दादांच्या सोंगाड्याने त्यांना नाव दिलं आणि समाजाने त्यांचं नाव घालवलं. दोन बायका फजिती ऐका, राखणदार, बोला दाजीबा, इरसाल कार्टी अशी त्यांचे अनेक चित्रपट गाजले. नाच्याचं काम गणपत पाटलांनाच द्या असा आग्रह अभिनेत्रींचा दिग्दर्शकांकडे असायचा, पण यामुळे त्यांच्या संसाराचं वाटोळं झालं. पण तरीही त्यांनी काम करणं बंद केलं नाही आणि कोणासमोर कधी हातही पसरले नाही. सगळी दुःख, अपमान, व्यथा, तिटकारा सहन करून हा माणूस जगात वावरला आणि त्यानं शापित भूमिकेचंही सोनं केलं. तेवीस मार्च दोन हजार आठला वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी कोल्हापूरमध्ये त्यांचं निधन झालं. नटरंग हा त्यांच्यावरच साकारलेला चित्रपट. दोन हजार पाचला त्यांना जीवनगौरव पुरस्कार मिळाला होता. हाच काय त्यांचा कौतुकाचा सोहळा. दोन हजार तेराला विशेष दीनानाथ मंगेशकर पुरस्कार त्यांना मरणोत्तर जाहीर करण्यात आला, पण आयुष्यभर त्यांची उपेक्षाच झाली. अशा सर्व गुणसंपन्न अभागी अभिनेत्याला मनापासून सलाम. तर मग तुम्ही गणपत पाटील यांची कोणती भूमिका आजही स्मरणात ठेवलेली आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.